शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण की PM किसानचा 21वा हप्ता आता आज जमा होणार आहे. राज्यातल्या 90.41 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर 21व्या हप्त्यापोटी राज्यामध्ये 18.8 कोटी मिळणार होते. तर राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतच्या 20 हप्त्यामध्ये एकूण 37,502 कोटी रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा केले गेले. पुढचा हप्ता आज मिळणार आहे.
तर अखेर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट 2000 रुपये पडण्यास सुरुवात झालेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 21 हप्ता पडणार नाही. काही शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सर्व अपडेट आलेले आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या फायद्याच्या बातम्या या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवते. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हा त्यामागील उद्देश असतो. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना ही त्यामागील एक योजना आहे. ही योजना गेल्या 5 वर्षापासून शेतकऱ्यांना फायदेशीर ठरली आहे. या योजनेत देशातील शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 3 हप्त्यात 2000 असे एकूण 6000 रुपये मिळतात. आतापर्यंत या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. आता 21 हप्ता 19 नोव्हेंबर रोजी म्हणजेच आज मिळणार आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 19 नोव्हेंबर म्हणजेच आज PM किसान योजनेचा 21 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात ऑनलाईन पद्धतीने जमा करणार आहेत. देशातील 11 कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना 20 हप्त्यांद्वारे 30.70 लाख कोटींचे वाटप करण्यात येणार आहे. 24 फेब्रुवारी 2019 रोजी ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेत तुमचे नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे का नाही हे शेतकऱ्यांना घरबसल्या पण तपासता येते. शेतकरी मित्रांनो, आज शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देण्यात आलेली आहे. PM किसानचा 21 हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने असे सांगितले आहे की ज्या शेतकऱ्यांच्या ह्या खालील प्रक्रिया पूर्ण नाहीत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 21 हप्ता जमा करण्यात येणार नाही. म्हणजेच केंद्र सरकारकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21 हप्त्याविषयी एक सूचना देण्यात आलेली आहे. 19 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात 21 हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. पण सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार नाही. तर जे लाभार्थी आहेत पण त्यांच्या या खालील प्रक्रिया पूर्ण नसतील त्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तर पहिली प्रक्रिया आहे की ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण नसेल, तर ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण नसेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येणार नाही. तर दुसरी आहे ज्यांनी भूसत्यापन प्रक्रिया पूर्ण केलेली नाही आणि अर्धवट सोडलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पण रक्कम जमा करण्यात येणार नाही. तर तिसरी आहे बँक खात्याचा चुकीचा तपशील दिला आहे. ज्यांनी ज्यांनी बँक खात्याचा चुकीचा तपशील दिला आहे त्यांना सुद्धा ही रक्कम मिळणार नाही. तर चौथी आहे बँकेचा IFSC code चुकीचा टाकला असेल तर त्या पण शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार नाही.
पाचवी आहे, शेतकऱ्यांच्या नावात स्पेलिंग चुकीचं असेल तर ज्या शेतकऱ्यांच्या नावात स्पेलिंग चुकीचं असेल त्यांना पण ही रक्कम मिळणार नाही. सहावी आहे, आधार क्रमांक चुकीचा असेल तर त्या शेतकऱ्यांना पण ही रक्कम मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, यामधील तुमची एकही चूक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये आता 21 हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली असेल. आणि शेतकरी मित्रांनो, ह्या सर्व चुका दुरुस्त केल्याशिवाय त्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 21 हप्ता जमा होणार नाही. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या जर तुमच्या चुका असतील तर लगेच दुरुस्त करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये 21 हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.